स्व.अविनाश क्रीडा मंडळ गुंदवली आयोजित भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. विजेत्या स्पर्धकांना भिवंडी लोकसभेचे विद्यमान खासदार सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे यांच्या शुभहस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या स्पर्धेमध्ये अनेक संघांनी आपला सहभाग घेत खेळाचे प्रदर्शन केले. स्व.अविनाश क्रीडा मंडळ गुंदवली यांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये खेळाडूंनी आपल्या खेळाचे प्रदर्शन करत एकच जल्लोष साजरा केला. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील स्व.अविनाश क्रीडा मंडळ गुंदवली यांच्या वतीने करण्यात आले व उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण देखील पार पडले.
बोला.
स्व.अविनाश क्रीडा मंडळ गुंदवली आयोजित खासदार बाळ्यामामा चषक 2025 कबड्डी स्पर्धा, अतिशय चांगली अशी स्पर्धा. आदरणीय खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या शुभ आशीर्वादाने तसेच सुमित सुरेश म्हात्रे, योगेश परशुराम म्हात्रे, त्याचबरोबर गिरीश कृष्णा म्हात्रे, तसेच हेमंत महिपत म्हात्रे, धीरज कमलाकर म्हात्रे यांच्या आर्थिक साह्याने खरोखर या आमच्या स्पर्धेसाठीचे चार चांद लागलेले आहेत. आणि मुलांची अतिशय चांगली अशी मेहनत, ग्राउंडपासनं तर सर्व गोष्टींचा फुल हातभार लागलेला आहे. आमच्या या मुलांना सांगायची एकच विनंती होते का रोज त्यांचा प्रॅक्टिस असताना आम्ही 4 मेंबर तिथं असायचो आणि अशी चांगली अशी उत्कृष्ट अशी त्यांचा सराव होता. चाचणीची स्पर्धा जी झाली त्याच्यामध्ये पण आम्ही सेमीफायनलच्या राऊंडपर्यंत गेलेलो, पण तिथं काही कारणास्तव आमच्या संघांना बाद केला आणि ती आम्ही फायनलच्या हिशोबातच तिथं होतो. चाचणी स्पर्धा ही अविनाश क्रीडा मंडळ गुंदवलीचीच होणार असा या मुलांची शाश्वती पूर्ण खात्री होती आणि खरोखर ती आज त्यांनी जी कमी होती ना ती आज आम्हाला इथं या स्पर्धेमध्ये पूर्ण केलेली आहे. मुलांची मेहनत, सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आणि आम्हाला आर्थिक ज्यांनी यांनी सहाय्य केले आहे. मनीष म्हात्रेंनी आम्हाला सर्व बक्षीस दिलेले आहेत. कृषी उत्पादन बाजार समिती उपसभापती त्यांनी आम्हाला पूर्ण बक्षीस दिले आहेत. बरीचशी बक्षीसं आपल्या गावातून आम्हाला या स्पर्धेसाठी दिली आहेत, त्यांचेसुद्धा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर हेमंत महिपत म्हात्रे यांच्याकडून सुद्धा स्पर्धेसाठी अंतिम विजयीसाठी बक्षीस, उपविजयी, टोटल संघांसाठी त्यांनी रोख रक्कम दिलेली आहे. आणि आमच्या ह्या स्पर्धेला विशेष सर्वांनी उपस्थिती दाखवली त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभारी आहोत. पूर्ण पाहुणे मंडळी इथं आमच्या स्पर्धेला आले आणि आमच्या स्पर्धेला अतिशय चांगली अशी शोभा वाढवली, त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.